आहोत सामाजिक शास्त्र या विषयाचे तीस प्रश्न. पुढील तीस तीस प्रश्न आपण दुसऱ्या भागामध्ये पाहू. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याच चॅनलवर तुम्हाला शॉर्ट नोट्स, वन लाईनर नोट्ससुद्धा मिळणार आहे. तर प्रश्न भारताच्या मध्यामधून कोणते वृत्त गेलेले आहे किंवा कोणत्या वृत्तानं भारताचे दोन भाग केलेले आहेत? आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पर्याय आहेत विषुववृत्त, कर्कवृत्त, मकरवृत्त आणि यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कर्कवृत्त. प्रश्न क्रमांक दोन, कर्कवृत्त भारताच्या एकूण किती राज्यांमधून गेलेले आहे? पर्याय आहेत एक सहा, दोन सात, तीन आठ आणि चार नऊ राज्ये. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कर्कवृत्त हे भारतातील सहा राज्यांमधून गेले, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न तिसरा, विषुववृत्तीय प्रदेशांमध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? याचे पर्याय आहेत याचे पर्याय आहेत प्रतिरोध, आरोह, अंशकालीन, यापैकी नाही. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आरोह. प्रश्न क्रमांक चार, सेमॉंग प्रमुख जमाती खालीलपैकी कोणत्या देशांमध्ये आढळते? सेमॉंग ही प्रमुख जमाती खालीलपैकी कोणत्या देशांमध्ये आढळते? पर्याय आहेत इंडोनेशिया, मलेशिया, चीन आणि जपान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मलेशिया. प्रश्न पाचवा, कोलोरॅडो वाळवंटी प्रदेश कोणत्या देशामध्ये आहे? याचे पर्याय आहेत एक दक्षिण आफ्रिका, दोन उत्तर अमेरिका, तीन पश्चिम आशिया आणि चार अरेबिया. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उत्तर अमेरिका. उत्तर अमेरिकेत जो वाळवंटी प्रदेश आहे त्याचं नाव कोलोरॅडो असं आहे. प्रश्न क्रमांक सहा, जमिनीवरून समुद्राकडे जे वारे वाहतात त्यांना कोणते वारे म्हणतात? एक खारे वारे, दोन मतलई वारे, तीन आवर्त वारे आणि चार यापैकी नाही.
याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मतलई वारे. प्रश्न क्रमांक सात, आफ्रिकेतील गवताळ प्रदेश कोणत्या नावाने ओळखला जातो? पर्याय आहेत एक पंपास, दोन डाउन्स, तीन सॅव्हाना आणि चार यापैकी नाही. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सॅव्हाना. प्रश्न क्रमांक आठ, रोका हा शेतीचा प्रकार प्रामुख्याने कोणत्या देशामध्ये आढळतो? पर्याय आहेत एक मेक्सिको, दोन ब्राझील, तीन श्रीलंका आणि चार इंडोनेशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, ब्राझील. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणाला आद्य क्रांतिकारक असे म्हणतात? पर्याय आहेत एक मंगल पांडे, दोन वासुदेव बळवंत फडके, तीन भगतसिंग आणि चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, वासुदेव बळवंत फडके. प्रश्न क्रमांक दहा, खालील फॅक्टरी पहिला फॅक्टरी ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहेत अठराशे एक्कावन्न, अठराशे एक्क्याऐंशी, अठराशे ब्याण्णव आणि अठराशे अठ्ठ्याऐंशी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अठराशे एक्क्याऐंशी. प्रश्न क्रमांक अकरा, शारदा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? पर्याय आहेत एक रमाबाई रानडे, दोन पंडिता रमाबाई, तीन आनंदीबाई जोशी आणि चार यापैकी नाही. याचे योग्य उत्तर आहे प्रश्न पर्याय क्रमांक दोन, पंडिता रमाबाई यांनी शारदा सदन या संस्थेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक बारा, मूलभूत कर्तव्य यांच्या संबंधित कलम कोणता आहे? एक कलम बारा ते पस्तीस, दोन कलम छत्तीस ते एक्कावन्न, तीन कलम एक्कावन्न ए आणि चार यापैकी नाही. याचे उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, एक्कावन्न ए. प्रश्न क्रमांक तेरा, बिहू हा नृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पर्याय आहेत एक आसाम, दोन गुजरात, तीन राजस्थान आणि चार यापैकी नाही. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आसाम. बिहू हा नृत्य प्रकार आसाम या राज्याचा आहे.
प्रश्न क्रमांक चौदा, नदीमधले सर्वात मोठे बेट खालीलपैकी कोणते आहे? याचे पर्याय आहेत लक्षद्वीप, माजुली, तीन चिल्का आणि चार निकोबार. याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन माजुली. प्रश्न क्रमांक पंधरा, भारताची स्थानिक वेळ ग्रीनिच प्रमाण रेषेपेक्षा किती तासांनी पुढे आहे? पर्याय आहेत अडीच तासांनी, दोन साडेचार तासांनी, तीन साडेपाच तासांनी आणि चार साडेसात तासांनी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन साडेपाच तासांनी. कावरती. प्रश्न क्रमांक सोळा, कावरती ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? याचे पर्याय आहेत एक अंदमान निकोबार, दोन चंदीगड, तीन लक्षद्वीप आणि चार पांडिचेरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन लक्षद्वीप. प्रश्न क्रमांक सतरा, बांदीपूर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? पर्याय आहेत हिमाचल प्रदेश, कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कर्नाटक. प्रश्न क्रमांक सतरा, इंदिरा पॉईंट हे ठिकाण कोणत्या बेटावर आहे? पर्याय आहेत एक अंदमान, दोन निकोबार, तीन लक्षद्वीप, चार दमन. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन निकोबार. प्रश्न क्रमांक एकोणवीस, भारतीय द्वीपकल्पाचे दक्षिण टोक कोणते आहे? पर्याय आहेत एक चेन्नई, दोन तिरुअनंतपुरम, तीन कन्याकुमारी आणि चार मदुराई. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कन्याकुमारी. प्रश्न क्रमांक वीस, लोकसंख्येने सर्वात कमी घन घनता असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? पर्याय आहेत एक गोवा, दोन चंदीगड, तीन पांडिचेरी, चार अंदमान निकोबार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अंदमान निकोबार. प्रश्न क्रमांक एकवीस, टिहरी हे भगीरथी नदीवर असलेले धरण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? पर्याय एक उत्तर प्रदेश, दोन केरळ, तीन ओडिसा, चार उत्तराखंड. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार उत्तराखंड.
प्रश्न क्रमांक बावीस, कलिंग प्रदेश हे कोणत्या राज्याचे ऐतिहासिक नाव आहे? पर्याय आहेत एक ओडिसा, दोन पंजाब, तीन बिहार आणि चार महाराष्ट्र. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक ओडिसा. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र खालीलपैकी कोठे आहे? पर्याय आहेत एक श्रीहरिकोटा, दोन पोखरण, तीन चांदीपूर, चार हसन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक श्रीहरिकोटा. प्रश्न क्रमांक चोवीस, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? एक राजस्थान, दोन गुजरात, तीन बिहार, चार कर्नाटक. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक राजस्थान. प्रश्न क्रमांक पंचवीस, राजा रविवर्मा खालीलपैकी कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध होते? एक फोटोग्राफी, दोन राजकारण, तीन चित्रकला, चार बासरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तीन चित्रकला. प्रश्न क्रमांक सव्वीस, सिंधू नदीचा उगम खालीलपैकी कोठे होतो? एक तिबेट मानस सरोवर, दोन यमुनोत्री, तीन कांचनगंगा, चार रोहतांग सरोवर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एक तिबेट मानस सरोवर. प्रश्न क्रमांक सत्तावीस, भारतात सर्वात पहिल्यांदा सूर्य कोणत्या राज्यात उगवतो? एक सिक्कीम, दोन अरुणाचल प्रदेश, तीन मणिपूर आणि चार गुजरात. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतातील शंभर टक्के साक्षरता असलेले राज्य कोणते आहे? एक दिल्ली, दोन महाराष्ट्र, तीन तामिळनाडू, चार केरळ. याचे योग्य उत्तर आहे चार केरळ. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारताची सागरी सीमांचं रक्षण करण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणावर आहे? एक नौदल, दोन सीमा सुरक्षा दल, तीन जलद कृती दल आणि चार भूदल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नौदल. प्रश्न क्रमांक तीस, नैऋत्य मोसमी वारे खालीलपैकी कोणत्या कालावधीमध्ये वाहतात? एक मे ते डिसेंबर, दोन नोव्हेंबर ते फेब्रुवारी, तीन जुलै ते डिसेंबर, चार जून ते डिसेंबर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, जून ते सप्टेंबर. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पी डी एफसाठी कमेंट करा. Thank you.